ना Parel Workshop आता आपल्याला लागलेला आहे बघा इथे. आणि आता आपण बघूया इथे आज वाटतं बंद केलेलं आहे Parel Workshop. आज झालेलं आहेत ऑलमोस्ट, फक्त मी खालून नाही दाखवत आहे, वरून बघा किती गर्दी आहे इथे.
ऐका मंडळी, कथा सांगतो मुंबईच्या राजाची.
जय शिवराय मित्रांनो आणि जय श्री गणेशा. मी Sudhir तुमचं स्वागत करत आहे आपल्या Marathi YouTube channel Sudhir with Jyoti ब्लॉग्समध्ये. तर आज आहे ना, आज गुरुपौर्णिमा आहे, तर सर्वांना ना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि या गुरुपौर्णिमेच्या शुभा मुहूर्तावर मुंबईचा राजाचा पाद्यपूजन सोहळा आज त्यांनी ठेवलेला आहे. मी तुम्हाला बोललो पण होतो 2 दिवस अगोदर की 10 जुलैला त्यांचा पाद्यपूजन सोहळा असणार आहे, तर आपण तिकडेच चाललो आहे. पण आता येता येताना आपल्याला इथे मध्येच ना Parel Workshop आपल्याला दिसला, तर आपण तिथली पण अपडेट घेतलेली आहे. आणि माझ्या मागे बघणार ना तर स्वामी समर्थांचा मठ आहे, तर किती मोठी लाईन लागली आहे तिकडे. तर तुम्ही पण आता दर्शन घ्या स्वामी समर्थांचं वगैरे. आणि आपण Parel वर्कशॉपची तुम्हाला अपडेट देणार आहे आणि मुंबईच्या राजाचा आपण पाद्यपूजन सोहळा कव्हर करणार आहे, तर आपण तिकडे पोहोचूया. आणि तुम्ही बघत आहे Sudhir with Jyoti blog, subscribe करा आपल्या चॅनलला मित्रांनो. आपल्या चॅनलवर हर एक प्रकारचा कंटेंट तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि एक छोटीशी कमेंट फक्त करायची आहे, गणपती बाप्पा मोरया. चला आता आपण आहे ना Parel वर्कशॉपच्या बॅक साईडलाच आहे. मी आता तिकडे तुम्हाला बोललो. आणि तिकडे बघणार ना मागच्या बाजूला आहे ना मठ आहे. आणि ही बघा इथं तुम्हाला लाईन इकडे दिसली असेल, किती लाईन लागलेली आहे दर्शनासाठी. आणि आज गुरुवार पण आहे आणि गुरुपौर्णिमा पण आहे. तो चलो आपला ब्लॉग आपण कंटिन्यू करूया. चला आता आपल्याला जाता येताना ना Parel Workshop आता आपल्याला लागलेला आहे बघा इथे. आणि आता आपण बघूया इथे आज वाटतं बंद केलेलं आहे Parel Workshop, तरी पण आतमध्ये जाऊन बघूया. खूप सारी गर्दी आपल्याला दिसते इथे. चला चला आतमध्ये आलोय आणि इकडे बघणार ना आपण तर सिद्धेश दिघोळ्यांचा यांचा हा वर्कशॉप आहे. तर इथे आता काम चालू आहे बघा. हे बघा आता इकडे आहे ना जे पहिला दुसरं आगमन असणार आहे, पहिलं आगमन तर झालेलं आहे आणि आता दुसरं आगमन असणार आहे ना ते 20 जुलैला आहे. त्यांनी इथे मोठा कटआउट लावला आहे, मल्हारी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, आणि सकाळी 11 वाजल्यापासून आहे हे बघा. आणि ते आगमन होणार आहे सिद्धेश दिघोळे यांच्या कलागंध आर्ट्समधून. हे बघा इथे ज्या मूर्त्या आहेत ना ह्या झालेल्या आहेत ऑलमोस्ट, फक्त मी खालून नाही दाखवत आहे, वरून वरूनच दाखवत आहे, कारण का खाली त्या अवस्थेमध्ये नाही आहेत.
आपण परत एकदा इकडे बघूया ईश्वर आर्ट्समध्ये काय नवीन मूर्त्या आल्या आहेत का. चला आतमध्ये जाऊन बघूया. हे बघा इथे ना खाली या फक्त पेंटिंग व्हायच्या बाकी आहेत, बाकी हे वरती आहे ना पेंटिंग झालेल्या मूर्त्या आहेत इथे. आणि या साईडला पण बघूया ना, या सगळ्या नवीन नवीन मूर्त्या आलेल्या आहेत. तर आता आपण होतो ईश्वर आर्ट्समध्ये. तुम्हाला इथे सुंदर सुंदर मूर्त्या इथे मिळणार आहेत, तर तुम्ही इकडे येऊन घेऊ शकता आहे. आता थोडं बाहेर बघूया आपण. चला आता आपण Parel Workshop होतो आणि आपला मित्र इथे आणि ब्लॉगर मिळालेला आहे महेश. तर ह्याचा पण चॅनल आहे महेश ब्लॉग्स म्हणून, तर नक्की सबस्क्राईब करा.
येस, दादाच्या चॅनलला पण तुम्ही सबस्क्राईब करा. सारखं अपडेट देत असतात दादा. खूप सुंदर ब्लॉग
आणि हा पण देत असतो. आणि हा साकीनाका आणि ते असल्फा वगैरे खैरानीच्या राजाचे अपडेट ह्याच्या चॅनलवर चांगले मिळतील, तर ह्याला पण तुम्ही सबस्क्राईब करा. तर आता आपण पुढे जाऊया मुंबईच्या राजाला. येतोय ना?
ब्लॉग कंटिन्यू बघा.
कंटिन्यू करा. चल बाय. तर चला आता हीच होती आता Parel Workshopची अपडेट. थोडं बंद आहे, जेवढं झालं तेवढं दाखवलं. आता आपण भेटूया मुंबईच्या राजाला, ज्याचं आज पाद्यपूजन आहे. तर आपण भेटूया डायरेक्ट तिकडे. तर मित्रांनो आता आपण आलोय गणेश गल्ली इथे लालबाग, तिथे मुंबईचा राजाचा पाद्यपूजन सोहळा आहे आणि तुम्हाला आवाज येतच असेल आणि सोहळा सुरू झालेला आहे हा आवाजाचा. तर आता आपण जाऊया आणि हा पहिला दर्शन घेऊया आणि मग नंतर आपण सगळा सोहळा अनुभवूया. चला चला आता आपण आलो तर आहे आणि बघा किती गर्दी आहे इथे. चला मग आता आपण शूट करूया इथे. हे बघा लाईन पण लागली आहे दर्शनाची. बघूया आपण इकडे पहिला. खूप सारे इथे मंडळी आलेले आहेत दर्शनासाठी. हे बघा लाईन आहे. चला तर आपण मग इथे पहिला शूट करूया. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, आपला सबस्क्रायबर एक इथे मिळालेला आहे. चला गणपती बाप्पा. चला आपल्या इथे ना सबस्क्राईब फॅमिली सगळे मिळतात आहे. बघतो ना ब्लॉग.
हा दादा,
सॉरी सॉरी. गणपती बाप्पा.
मोरया मुंबईचा राहायचा.
गल्लीवाले की मुंबईच्या राजाचा. ऐका मंडळी, कथा सांगतो मुंबईच्या राजाची.